सगळ्यांना कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ. चला तर मम्मीचा चाललाय स्वयंपाक. काय मम्मी?
नाही, काय म्हणती?
काय नाही, तर मम्मीचा चाललाय स्वयंपाक. भाकरी चालल्या तिथं. तिचा तर सगळा स्वयंपाक बी झाला इतक्या लवकर.
हम्म. हम्म. हो का? किती वाजता
आजकाल मम्मीचा स्वयंपाक लय लवकर होतोय.
करते लवकरच.
काल तर 7:30 वाजताच मला झोप आलती पाक जेवल्यामुळं लवकर. अभ्यास वगैरे चाललाय आमचा, चिवचा माझा.
माही अभ्यास करते का? ओय माही, शुद्ध लेखन लिहितीये का? छान लिह ना मग.
अगं 20 वही लिहायचंय मला.
हा, लिह.
आता शिक 4 वही झाले तर.
लिह मग.
ली पटपट. काय नाही तर आज काय भाजी केली मम्मी?
आज हादग्याच्या फुलाची भाजी आहे. अशी भाजी केली आहे हादग्याच्या फुलाची. आता हे अंधार येतोय का नाचती ह्या?
नाही नाचत, कुठं नसती तू.
आणि भाकरी तीनच करायच्या होत्या, म्हणजे तीनच लागणार होत्या, पण तीन भाकरी करू नये म्हणून चौथी पण एक छोटीशी केली, बारकी.
हम्म.
बारकी नाही म्हणजे मोठीच केली, मोठीच झाली माझ्याकडून.
<laughs>
असू द्या, तीन भाकरी आमच्यात, म्हणजे आमच्यात नाही कोणच करत नाही तीन भाकरी.
हां.
चौथी भाकरी छोटीशी का होईना करतात. हां, पकड धर. काय म्हणते मग?
काय नाही तर चिवचा चाललाय अभ्यास.
काय माही, तू काय करते?
माझं डोकं दुखतंय.
फ्युचर टेन्स
बापरे, मग मी लिहून देऊ का तुला?
करते पाठ फॉर्म्युला.
नको बाई.
तुझं अक्षर वेगळं
मी तुझ्यासारखंच काढते.
नको.
देऊ का?
दिली होऊन तिला.
हा, भाकरी भाजून आली ना.
हं.
डोकं दुखतंय बाळाचं.
आता तर मोबाईल बघत होता बाळ.
औषध देऊ का बाळाला?
नको देऊ.
नकोय का?
<laughs> मग म्हणती ती आज काय पप्पा येई नाही तर लवकर.
येतील की, लांब गेले टेंभुर्णीला.
हां.
टेंभुर्णीला चाललंय त्यांचं काम.
हां.
भाकरी तुम्ही ज्यांनी, म्हणजे मला बरेच जणांनी तर आधी गॅसवरती भाजायची, पण सगळ्यांनी सांगितलं मला गॅसवरती भाकरी भाजू नको, कॅन्सर सारखे आजार होतात, म्हणून आता नाही भाजत, तव्यातच भाजते.
हां. हां, गॅसच्या आचेवर. हम्म.
पण तव्यात पण चांगली अशी कडक करावी लागते अशी
हम्म.
जास्त.
हो, बरोबर आहे.
काय मग?
मला तर काही भूकच नाही जेवायला.
का?
नाही, म्हणजे असं पोट भरल्या भरल्या वाटते, खाऊच वाटा नाही अजिबात. काय नाही तर चाललाय मग स्वयंपाक. पप्पा पण ये नाही तर लवकर.
पप्पा येत नाहीत आज लवकर. कौलं टाकायचं काम चालू आहे, कारण काम लांब या, त्याच्यामुळे गेले म्हणजे सकाळचं लय लवकर जातात, संध्याकाळी जरा लेट येतात.
हम्म. हम्म.
जाणं येणं परवडत नाही, 200-300चं पेट्रोल जातं, दोन गाड्या न्याव्या लागतात.
मग काय तर. मग काय तर. हम्म. म्हणजे सारखं सारखं हेलपाट घालण्यापेक्षा एकदाच काम करून आलेलं बरं. त्या दिवशी ते 1 वाजता आलं पाक.
आपलं पण
आज येत्याल 9-9:30 वाजेपर्यंत.
आज येतील लवकर.
हम्म. एवढा बी नाही उशीर होत, पण कधी कधी होतो. तर एवढ्या भाकरी कोण खायचं काय माहिती.
असू दे,
पप्पा उशीर आलं तर ती नाहीत खाऊ शकत. सकाळ तुकडं कर मग भाकरींचं.
डॉगी जिंदाबाद.
नाही नाही, तुकडं कर.
तू कर.
हां. अगं आमच्या शाळेत का नाही एका असं कुत्रं आहे बरं का, आणि ते असं सारखं आमच्या शाळेत असतं ग्राउंडवर, आणि आम्ही त्याचं नाव काय पडलं माहिती आहे का? डॉगेश भाऊ.
टाकत जा डब्यातलं थोडं.
हां, मी त्याला टाकतो दररोज जेवायला बसल्यावर, सगळी टाकतात मुलं. हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना.
आमची मी घरी आली ना, डॉगी आहे ना, ती माझं कुत्रा आहे ना, ती तिथं येतो आणि मी चिवडा खात असते, मी त्याला भरून चिवडा देते.
हम्म. हम्म. आणि त्या कुत्र्याची बी आमच्यासोबत ओळख झाली ती, म्हणजे असं सारखं आमच्या कडेने फिरतो आम्ही खेळायला वगैरे आल्यावर. काय नाही तर बाय सगळ्यांना.
आमच्या शाळेतली शिर्डी
चिवीचा, चिवूच्या,
शाळेजवळ आहे ना घर आहे, तिथली शिर्डी सारखी आमच्या शाळेत.
माहीच्या एका फ्रेंडचा बड्डे.
ना दोन फ्रेंडचे बर्थडे आज.
कोणाचा?
खुशीचा निशीचा.
कुठं गेलं? कुठपर आली आहे तू?
शेतावर.
कुठं माहिती?
काय नाही तर बाय सगळ्यांना, बाय.
निघता.